राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं agrived.in मध्ये. मित्रांनो, आज ३० जानेवारी २०२६ आणि आज माझ्या हातात महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचा जो रिपोर्ट आहे तो पाहून तुमचं मन आनंदाने भरून येईल. आपण काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की तूर ९,०००च्या पार जाईल आणि आज ते सत्य ठरलंय. अमरावती आणि नागपूरच्या मार्केटमध्ये तुरीने नवा इतिहास रचला आहे. चला सविस्तर पाहूया कुठे काय भाव मिळाला. सगळ्यात आधी बोलूया अमरावती (वरुड) राजुरा बाजारबद्दल. इथं आज तुरीला कमाल भाव चक्क ९,१४० रुपये मिळाला आहे. सरासरी भाव ८,७२३ रुपयांच्या आसपास आहे. दुसरीकडे नागपूर मार्केटमध्ये आज २२० टनाची मोठी आवक असतानाही कमाल भाव ९,०४६ रुपये मिळाला आहे. जळगाव मसावत मार्केटमध्ये भाव ८,८०० रुपयांवर आहेत आणि लातूर जलकोटमध्ये ८,४०० रुपयांचा भाव मिळतोय. याचा अर्थ असा की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तूर आता ८,५००च्या पुढे आणि काही ठिकाणी ९,०००च्या वर स्थिरावली आहे. मित्रांनो, या रिपोर्टमध्ये एक गोष्ट नीट लक्ष देऊन पहा. वरुड मार्केटमध्ये चांगल्या तुरीला ९,१४० भाव मिळालाय, पण जी तूर प्रतवारीमध्ये कमी आहे, ग्रेड Non-FAQ आहे, तिला फक्त ७,६५० रुपये भाव मिळालाय. AgriVed टिप म्हणजे एकाच मार्केटमध्ये भावात १,५०० रुपयांची तफावत आहे. म्हणून माल बाजारात नेण्यापूर्वी त्याची नीट साफसफाई आणि प्रतवारी ग्रेडिंग करा, तरच तुम्हाला ९,०००चा आकडा मिळेल. आता प्रश्न उरतो की हे भाव अजून वाढणार का? बघा, नागपूरमध्ये आज मोठी आवक २२० टनाची असूनही भाव ९,०००वर टिकून आहेत. याचा अर्थ व्यापाऱ्यांकडे माल नाहीये आणि त्यांना तुरीची सक्त गरज आहे. माझा अंदाज, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात बाजार ९,२०० ते ९,३०० पर्यंत मजल मारू शकतो. जोपर्यंत आवक लाखांच्या घरात जात नाही तोपर्यंत मंदी येण्याची शक्यता शून्य आहे. शेतकऱ्यांनी काय करावे? ॲडव्हाइस. ज्यांच्याकडे तूर साठवलेली आहे त्यांना मी सांगेन की घाई करू नका. बाजार तेजीत आहे, टप्प्याटप्प्याने माल बाहेर काढा. ९,१४० हा भाव खूप समाधानकारक आहे. जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर थोडा नफा आज नक्कीच बुक करा. पण ज्यांना १०,०००चा आकडा बघायचा आहे त्यांनी अजून महिनाभर थांबायला हरकत नाही. तर मित्रांनो, तुरीने आज शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणला आहे. तुमच्या भागात आज काय भाव मिळाला? कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर भावांना अंदाज येईल. माहिती आवडली असेल तर आपल्या agrived.inला सबस्क्राईब करा. भेटूया ताज्या बाजारभावासह. तोपर्यंत.